परत जर तुला ताप आला तर ह्या चार चुका जो तू केल्यास या परत तू करू नकोस. पहिली गोष्ट, ताप आल्या आल्या लगेच अँटीबायोटिकला सुरुवात नाही करायची. अँटीबायोटिकमुळे तुझं लिव्हर किंवा पोटाला त्रास होऊ शकतो, म्हणून अँटीबायोटिक लगेच घेणं टाळायचं. दुसरी गोष्ट, ताप आल्या आल्या लगेच पांघरून घेऊन झोपायचं नाही. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की पांघरून घेतल्यामुळे मला घाम येईल आणि माझा ताप कमी होईल, परंतु होतं याच्या उलट, ताप दुपटीने वाढण्याची शक्यता असते. तिसरी चूक जी तू केली आहेस ती म्हणजे तू तापेमध्ये पाणीच प्यायलेला नाही आहेस. पाणी हे प्यायलाच हवं आणि जास्त पाणी प्यायला हवं. जर फक्त पाणी जात नसेल तर तू ओ आर एस किंवा लिंबू पाणी, लिंबू सरबत हे घेऊ शकतोस. याच्याने ताप तर तुला कमी व्हायला मदत होईलच, पण डिहायड्रेशन पण तुझं कमी होऊ शकतं. चौथी गोष्ट, मी आता तुला जे होमिओपॅथिक तापेचं औषध देतोय त्याच्याने तुझा ताप कमी होईलच, पण तू ताप कमी झाल्या झाल्या लगेच कामावर जाऊ नकोस, नाहीतर या तापेचा पुन्हा रिलॅप्स होऊ शकतो. हे टाळण्यासाठी तुला आराम करणं तेवढंच गरजेचं आहे. तापेतले ह्या चार चुका तू कधीच करू नकोस, म्हणजे तुझा ताप लवकर बरा होईल.